तर आजचा विषय अ, थोडा गंभीर आहे.
मूल झाल्याशिवाय स्त्रीचं म्हणजे तिचं लाईफच कंप्लीट होत नाही.
ती स्त्रीच नाही असं सुद्धा होतं.
हां, कारण ते हेल्पलेसनेसच तर हवंय तर बाय ऑल मीन्स ते मिळत नाही. तो भीती, चिंता, ताण इतका मनावरचा अ, ताबा घेते अ, इतक्या सुरू झाल्यावर की the lady actually develop hormonal imbalance.
ते मिसकन्सेप्शन्स काय आहेत ज्याच्यावर जास्तीत जास्त आजही बोलल्या जातात?
I V F खूप खर्चिक आहे. I V F केलं म्हणजे होणारच. सक्सेस रेटबद्दल खूप की ते फेलच होतं किंवा ते होणारी जी बाळं आहेत त्यात काहीतरी दोष आहे. या मिथ्स युजली आहे किंवा मग ट्विन्सच होतात दरवेळेला. Twin pregnancy is not a good good pregnancy. Ideal ideally you should have only one baby.
Mentally किती चॅलेंजेस येतात ते तू आम्हाला सांगितलं, पण
जितकी मोठी डिझायर ऑफ सक्सेस तेवढी मोठी फिअर ऑफ फेल्युअर, तेवढी मोठी परफॉर्मन्स अँझायटी असणार. त्या दिवशी more than fifty percent people can not give that.
का Performance
का? Performance.
Okay.
You go in that situation, then you will realize.
नाही नाही नाही, मला नाही जायचं, पण
मूल होण्या झाल्यावर काय मिळतं माणसाला? आनंद मिळतो. सत्ता पाहिजे आनंदासाठी, संपत्ती पाहिजे आनंदासाठी.
आनंद इम्पॉर्टंट.
संत.
बऱ्याच लोकांचे प्रश्न, डाऊट्स, मिसकन्सेप्शन्स, मिथ्स सगळं काही क्लिअर झालंच आहे I think.